Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
देवळा जुनाट गुलमोहरचा वृक्ष शालेय परिसरात कोसळला, संरक्षण भिंतीचे मोठे नुकसान, मोठा अनर्थ टळला. देवळा तालुक्यातील वाखारी येथे जिल्हा परिषद शाळेत गुलमोहराचा वृक्ष अचानक कोसळल्याने शाळेच्या भिंतींचे मोठे नुकसान झाले असून नुकत्याच पंधरा ते वीस मिनिटात शाळेत येणाऱ्या मुलांचे वर्ग सुरू झाल्याने मोठा अनर्थ टळला. याबाबत सविस्तर वृत्त असे: मंगळवार दिनांक अकरा मार्च रोजी सकाळी सहा वाजून तीस मिनिटाच्या सुमारास जिल्हा परिषद शाळा वाखारी शाळेत परिसरात असलेला मोठा सत्तर ते ऐंशी वर्ष जुना असलेला गुलमोहराचा वृक्ष वॉल कंपाऊंडच्या भिंतीवर कोसळल्याने पन्नास ते साठ फुटापर्यंत भिंतीचे नुकसान झाले असून सार्वजनिक शौचालयाचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. महत्त्वाचे म्हणजे सकाळी वृक्ष कोसळल्यानंतर सकाळची शाळा असल्यामुळे विद्यार्थ्यांची दहा ते पंधरा मिनिटात रेलचेल सुरू झाल्याने भव्य असा मोठा अनर्थ टळला. गुलमोहराचा वृक्ष बघून विद्यार्थ्यांमध्ये व पालकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. तसेच शाळा परिसरातील जीर्ण झालेल्या वृक्षाकडे लक्ष देऊन त्याचा निर्णय घ्यावा, जेणेकरून विद्यार्थ्यांना धोका होणार नाही, अशी मागणी पालक व शिक्षक वर्गाकडून करण्यात आली आहे. Maharashtra Kranti News साठी प्रतिनिधी दादाजी हिरे, देवळा.